नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तीच्या हितासंदर्भात अनेक निर्णय घेतले, परंतु या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी योग्यरीत्या होते का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न सर्वांच्या समोर आहे. यामध्येच दिव्यांग मंत्रालय जरी स्थापन झाले असले सुद्धा तरी सुद्धा त्या मंत्रालयाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सेवा किंवा सुविधा या माझ्या दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचतात का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर दिव्यांग मंत्रालयामध्ये अनेक सचिव आहेत, त्याचबरोबर इतर विभागाचे आयुक्त आहेत, त्याचबरोबर विविध सामाजिक संस्था असतील, संघटना असतील, ह्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी काम करत असताना प्रत्यक्ष खऱ्या दिव्यांग बांधवांपर्यंत त्या सर्व सुविधा उपलब्ध होत नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी असताना विविध बाबींमध्ये होणारा भ्रष्टाचाराचा जर आपण विचार जर केला तर यामध्ये खरा दिव्यांग हा बाजूला राहिलेला आहे. त्याचबरोबर दिव्यांगांच्या बाबतीमध्ये जे काही निर्णय घेतले जातात त्या निर्णयामध्ये होणारा भ्रष्टाचार, बोगस दिव्यांग या सर्व गोष्टीमुळे दिव्यांग बांधवांच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या सोयीसुविधा प्रत्यक्ष दिव्यांगांच्या माध्यमापर्यंत पोहोचत नाही. हा अतिशय महत्त्वाचा महाराष्ट्रामध्ये प्रश्न आहे. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 या अधिनियमाचा जर आपण अभ्यास जर केला तर दिव्यांग बांधवांना कितीतरी सोयी सुविधा दिलेल्या आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये त्या अधिनियमाचा अंमलबजावणी केली जाते का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे की तुमचे हक्क काय आहेत, तुमचे कर्तव्य काय आहेत, तुमचे अधिकार काय आहेत, तुम्हाला कोणकोणत्या सोयी सुविधा दिलेल्या आहेत किंवा कोणकोणत्या योजनांचा दिव्यांग बांधव लाभ घेऊ शकतो. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये जातो त्यावेळेस मात्र दिव्यांग बांधवांना चुकीच्या पद्धतीची वागणूक, चुकीच्या पद्धतीचं उत्तर दिलं जातं. आणि याच धर्तीवरती महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग बांधव हा एका महत्त्वाच्या व्यक्तीच्या प्रतीक्षात होता की जो व्यक्ती कोणाच्या दबावाखाली काम करणार नाही, कोणाच्या प्रेशरमध्ये राहून निर्णय देणार नाही, असे दिव्यांग मंत्रालयाचे नवीन सचिव तुकाराम मुंडे साहेब यांनी एक अतिशय महत्त्वाचं पत्रक जाहीर केलंय. तुम्हाला स्क्रीनवरती ते पत्रक दिसत असेल. हे पत्रक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थित वाचू शकता. परंतु या पत्रकाचा सारांश असा आहे की या पत्रकामध्ये असं म्हटलं आहे की दिव्यांग अधिनियम 2016 आहे, त्या 16च्या नियमानुसार केंद्र सरकारच्या माध्यमातून, मंत्रालयाच्या माध्यमातून देशातील नवे नव्हे तर राज्यातील प्रत्येक दिव्यांगांना विविध मार्गदर्शन सूचनेनुसार किंवा प्रत्येक कार्यालयाला वागणूक द्यायची आहे. परंतु मित्रांनो, दिव्यांग बांधवांना मात्र सोयीसुविधांचा अभाव असतो. तर या पत्रकामध्ये काय म्हटलंय, या पत्रकामध्ये असं म्हटलंय की जे काही शासकीय निमशासकीय कार्यालय असतील, हॉस्पिटल असतील, शैक्षणिक संस्था असतील, बाजारपेठ असतील, इमारत असतील, सार्वजनिक स्थळं असतील, देवस्थान असतील, या ठिकाणी दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून किंवा जे दिव्यांग अधिनियम 2016 आहे त्याच्या मार्गदर्शन सूचनेनुसार, तत्वानुसार त्या ठिकाणी त्यांची सोयी सुविधा उपलब्ध करून द्यावी लागते. त्याचबरोबर जे काही कोणतंही ठिकाण असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी जर समजा माझा दिव्यांग बांधव जर जात असेल तर त्या ठिकाणी माझ्या दिव्यांग बांधवांना येण्या जाण्याचा किंवा तेथे वावरण्यासाठी ज्या ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाव्या त्या सुविधा उपलब्ध दिल्या आहेत किंवा नाही याचा अहवाल प्रत्यक्ष या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे आणि तो अहवालाच्या बेसवरती तुम्ही लवकरात लवकर त्या सोयीसुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या असं या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये मागितलं आहे. परंतु मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी तुकाराम मुंडे साहेब यांनी हे जरी एक पत्र जाहीर केलं तरी सुद्धा या ठिकाणी प्रत्येक दिव्यांग बांधवाला एक आशेचा किरण या ठिकाणी दिसलेला आहे आणि यापुढे असंच दिव्यांग बांधवांसाठी अनेक पत्रक या मुंडे साहेबांच्या माध्यमातून दिलं जातील, निघतील अशी या ठिकाणी आशा आपण सुद्धा बाळगतोय. त्याचबरोबर मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी खऱ्या अर्थाने काम करणारा एकमेव व्यक्ती म्हणून आपण या व्यक्तीकडे पाहतोय. अशा पद्धतीने मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अधिनियम काय आहे, मार्गदर्शन सूचना किंवा तत्व काय आहेत याविषयी तुकाराम मुंडे साहेब यांनी जे पत्रक जाहीर केलंय त्या पत्रकाविषयी तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवायची होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांगांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.